मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो मला घरातून शूट करायला लागतोय, कारण तर तुम्हाला माहीत आहे बाहेर खूप पाऊस पडतोय. या आठवड्यातला हा दुसरा व्हिडिओ असणार आहे जो मी घरातून शूट करतोय, कारण उद्या पाऊस पडणार का नाही याची गॅरंटी मी नाही घेऊ शकत, म्हणून हा व्हिडिओ मला आजच शूट करायला लागणार आहे. या व्हिडिओची सुरुवात मी एका प्रश्नापासून करतो. तुमच्या मताने एक चांगली आणि हेल्दी झोप किती तासांची असते? म्हणजे किती तास झोपल्यावरती आपण हेल्दी राहू शकतो? सहा तास, आठ तास किंवा दहा तास? मला तुमचं ओपिनियन कमेंटमध्ये सांगा. आपण जे आहे ते लहानपणापासून हेच ऐकत आलोय की एक चांगली आणि हेल्दी झोप ही कमीत कमी सहा ते आठ तासाची असते. म्हणजे तुम्हाला जर हेल्दी राहायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी सहा ते आठ तास झोपणे गरजेचे आहे. तुमच्या बरोबर कधी होतं का की तुम्ही रात्री आठ तास किंवा दहा तास तरी झोपला तरी सकाळी उठल्यावरती तुम्हाला अस्वस्थ वाटतं, तुम्हाला अजून झोप येते, तुमचं डोकं पण दुखतं, तर याच्या मागे काय रिझन आहे? तर मित्रांनो, याचं रिझन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कसं आपण आपल्या झोपेला अजून मॅक्सिमाइज करू शकतो ते पण बघणार आहोत, म्हणून हा छोटासा व्हिडिओ पूर्ण बघा. नंबर एक रिझन ज्यामुळे तुमची झोप पूर्ण होत नाही तो म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमी म्हणजे डिफिशियन्सी आहे. तुम्ही रात्री किती पण तास झोपा पण तुमच्या बॉडीमध्ये पोषक तत्वांची कमी आहे तर तुम्हाला उठल्यावरती एनर्जी भेटणारच नाही. आपण जर सर्वात कॉमन डिफिशियन्सी बघितले तर ते आहेत vitamin B twelve, vitamin D आणि आयर्नची. हे तिन्ही विटॅमिन्स आणि मिनरल्स आपल्या बॉडीमध्ये एनर्जी प्रोड्यूस करतात आणि याच्या डिफिशियन्सीला कमी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये बदल करायला लागणार आहेत. तुम्हाला डाएटमध्ये दूध, पनीर, अंडी, बीट या सर्वांचा समावेश करायला लागणार आहे. या सर्वांमध्ये तुम्हाला मोस्ट ऑफ विटॅमिन्स आणि मिनरल्स भेटतील, पण व्हिटॅमिन डी साठी तुम्हाला एकच गोष्ट लागणार आहे, ती म्हणजे सूर्यप्रकाश. तुम्ही जर रोज सकाळी दहा मिनिटे सूर्यकिरणात वेळ घालवताय तर तुमची व्हिटॅमिन डी ची डिफिशियन्सी कमी होईल. दुसरं कारण ज्यामुळे तुम्हाला झोपेनंतरही आळशी वाटतं ते म्हणजे आपली पुअर Sleep quality. आपली Sleep quality खूप जास्त मॅटर करते. तुम्ही जरी दहा तास झोपला पण तुमच्या झोपेची क्वालिटी खराब आहे तर तुम्हाला सकाळी थकलेलंच वाटणार आहे. पण जर तुम्ही सहा तास जरी झोपताय पण ती जी झोप आहे ती एकदम डीप आणि गाढ झोप असेल तर तुम्हाला सकाळी उठल्यावरती फ्रेशच वाटणार आहे. म्हणून तुम्ही किती तास झोपता यापेक्षा तुम्ही किती गाढ झोप घेता हे जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आपल्या झोपेची क्वालिटी कशी वाढवायची ज्याने आपण एक गाढ झोप घेऊ शकतो, या टॉपिकवरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, three habits for deep sleep. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन सवयींबद्दल सांगणार आहे ज्याने तुम्ही एक गाढ झोप घेऊ शकता. मी त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सोडतो. हा व्हिडिओ पूर्ण झाल्यावरती तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला मनापासून वाटते की तुमची डाएट पण चांगली आहे, तुमच्या बॉडीमध्ये सगळे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत आणि तुमच्या झोपेची क्वालिटी पण ठीकठाक आहे, तरी तुम्हाला सकाळी उठल्यावरती थकलेलं वाटतं, डोकं दुखतं, तर तुम्हाला खरंच एका डॉक्टरचा सल्ला घ्यायची गरज आहे. डॉक्टर कदाचित तुम्हाला ब्लड टेस्ट करायला सांगतील आणि यामागचं रिझन तुम्हाला समजेल. मित्रांनो, या व्हिडिओच्या समरीमध्ये एवढंच सांगेन की आठ तास झोपण्याऐवजी तुम्ही तुमच्या झोपेच्या क्वालिटीला वाढवा आणि त्यासाठी मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक भेटेल, तो व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थवरती चर्चा करतो, म्हणून जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या रिलेटिव्स आणि मित्रांमध्ये शेअर करा. चला, हेल्दी राहा, हॅपी राहा.